नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा अरे ह्या बोराकडून एक लाख वीस हजार रुपये तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार कर तुझा झाली आता डोळी काय काय बोलतात ते म्हणजे आले झाले नंबर किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन डोळ्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे बोलवायची त्या आगीच्या प्रकारामध्ये त्या पाच लाख रुपये मागणी केली एकच प्रकार नाही काही घटना द्या गाडीला धक्का लागला पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काय काय या गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूलाच राहिली पोलिस या पोलीस स्टेशनच्या बाजूला राजेश्वर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे वेस्टला वेस्त नाही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडे होत असेल तर कस काय

था था पुड़ा? पुड़ा अरे अजय ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं का स्वप्नेल राखुंडेशो देत कुणी सांगितलं बोला तुम्हाला भावसाहेबांनी बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं कुठं काय केलं अरे पोचतो ना तुम्ही कुठं काय केलं ते सांगा पाहिजे मला मला माहिती कोणाकडे तपास आहे त्याच्याकडनं खंडणी वस्तू झालेली आहे बरोबर एक लाख वीस हजार दिलेले आहेत स्टेटमेंट चला करा पडलाय चालवणार बसून बसातून आणि किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन पुरे होत का चल तुमच्या पोलीस नाव साहेब साहेब मी कोणता माहिती त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपये मागणी घेतील तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले निघतात वाचले त्या दिवशी सांगतात ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल त्या केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्याच्यात

काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे काही काय आहे या गावामध्ये नाही मी तुम्हाला जबाबदारी नाही सांगतोय मी कधी असं विधान दे आता फोन रे आपल्याला त्यांचं बोललं करून देतो तुम्हाला मी नितीन पडेजे घालतो या गावात पोलिसांचीच भीती आता तो दरडे खोल बाजूला इथे पोलिसात दरडे पासून ह्या पोलाने पैसे आणले ना कारख विचार कुठे देणार त्या मित्रांनी पैसे पैसे आता माझा ट्रान्सपेट आहे हो हो। मुझे मुझे दारा दारा ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार फोन आला होता नांदगावच्या नाही करे त्यांनी केलं ना कोणाला तरी फोन म्हणजे आमच्या जवळजवळ राहते म्हणून बोलत तुमच्याकडे पाच लाख रुपये कोण मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी तुम्ही कसली चिंता करता किती त्रास झाला तुम्हाला त्या प्रकरणात या तुम्ही तुमचं एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्ज हे ज्यांना मस्ती आली नाही पोलिसांना हो ते अहजाव कुटले साहेब मला काय मला काय तिथं काही मी असे कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय वाज दाल ती चित्र मी मागितली तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही या बरोबर दोन मिनटं बोलतो तुमच्या तुमच्याशी अहो हे लोक असे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीत पडणार नाही इथं व्यापाऱ्या पारदर्शक आहे पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लागतात मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही सरवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी काल पासून या विषयावर परेशान आहे मी डीजी ती भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला राजेश्वर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी जर तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय तुमच्याकडे होत नसेल तर कस काय थांबायचं आम्ही आणि मला घरी आल्या बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावले आप ला। त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर करता आमच्याकडे बरोबर त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले जोडांत कमी त्यांना कस काय प्रॉब्लेम नाही आता जे स्वतंत्र पुरुष अठरा वर्ष पुरुष नाही करू शकतो कोण म्हणे वेश व्यवसाय कसं काय करू शकतो व्यवसाय आपण म्हणून त्याच्यामुळे आहोत साहेब तुम्ही तर आता नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं मुलाचा चर्चा झाली की आपण आज एक पीठाची केस केली परवापासून इतका वेचित झाला सगळ्या प्रकारमुळे आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या काय चाललं गावात पोलिसांना पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या आज अटक पाहिजे तर पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे त्यांना अटक पाहिजे मला जर अटक नाही झाली तिथून जात नाही पोलीस सांगितलं तुम्हाला ऐकायचं की तुम्हाला महिला काय सांगतात बरोबर मान्य करतो मी करतो काय हे असं नाही चालणार नाही साहेब छोट्या छोट्या तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीतनं पडणारे लोक रडायची वेळ निघा मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बँगलोरला होतो का जम्मू काश्मीरला हा ते म्हणतोय की मला पाच लाख रुपये मारतोय तो प्रशांत पाटील तो एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे ह्या पोऱ्याकडे एक लाख वीस हजार रुपये तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार झाली आता अरे कुठे वाजे पाटील कोणी पैसे मी डीजी मेळाव्याची भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीत चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे आता आहे काही लोक येत नव्हता मला काय याच्यासाठी फोन नाही केला ते लोक मला पोलिसचा आरोपी करून टाकतील पैसे देऊन मोका होतो काय संबंध साहेब आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिसर्स आहेत एखाद्या प्रकारांमध्ये कुठे कुठे इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आपण ताप एखाद्या नाव आमचं खरा म्हणून नाही त्या कर्मचाऱ्यांनी जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष त्याचं तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेक्युटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके बोलावला पुढे बोलायचं चालू करे कुठं आजय पाटील फक्त होतो दे ला नोडल करण केले तरी आठवून गेला तुझी ज्याणी काही गेला बस नाही बस हे पण झालं बाकी काम बाकीचे काम बाकीचे काम आणि बाकी काम का काय संदर्भ द्या तो तुमच्याकडे कर्मचारी होता पण काय काय केलं की नाही विद्यार्थी कोण ज्याने सुचला वापस हां नमस्ते साडीपुर साडीपुर पर साडी दिला तुम बनना सामने लिए हां सर लेते पर तुझे कहीं पर सेट फाइदा बस बोला तुम्हें चला बोलो मजा आ गया शर्मा जी पुलिस ने 여러분. 안녕하세요. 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 안녕요 माझं जाऊन बसला त्याला आपल्या जागेत वापर झालेला आहे असं त्याला आरोपी करून बघला या म्हणजे त्याचं इंटेन्शन म्हणजे बघा आणि कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो कडक विचार दाखल झाली दोन दिवसापासून तू वेगवेगळे कामाला होतो आणि म्हणून तुला आम्ही आरोप करू तपास अरे हो पण हे त्या दोघं पोलीस फोन होते ना बस मग दोघांमध्ये अरे बाबा तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे पैसे घेताना हे दोघांना सेट होते ना पैसे घेताना ते येईल মই খালী নহয় যাম মানে জয়গাঁও পাৰো সেই ঘটনা তুমাৰ দম কিলো দপাতে

तुम्ही सोबत होते आम्ही तुम्ही सोबत आम्ही कुठे म्हणतोय पैसे तुम्ही घेतले ज्यांनी घेते सोबत हे होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो तू पैसे घ्यायच्या वेळेस मी फक्त तुला मी सांगितलं घटना घडली हे याला माहित नाही आको किन सांगते एक लाख मी जातो पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार आहे आम्हाला कळत नाही तुम्ही आता ह्या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते जण हे बाजूला होते ते लिहत होते हे लिहित होते जी घटना घडली तशीच देतोय आम्ही छोटी पिढ्याने एक शब्दही फोटो झाल्या टाकतो त्याच्यात

यांचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसा ते म्हणत आहे सर कुठे सक्ष दिवस आहे तुमच्या एसपी सांगामध्ये एक लाख दिवस एस पीला कुठे पण धर्ती घ्यायला आलो होतो कबी आमचे आणायला वेळ म्हणून फॉर्म लोक होतात मी निघतो ना आपल्याला फोन केला एका अल्पवयीन मुलीने पोस्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं असतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड यांचे जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसांनी एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही मध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना दरांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डीवाय हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस विनंती करेल प्रशासनात जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आयजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ऍडिशनल एसपी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपास